जय अलख निरंजन. अरे कोणी आहे का घरात? अरे कोणी आहेत का घरात? की घरी एकटाच आहे?
कोणी आहे का घरात? आहे का घरात कोणी? बबन्या घरात कोणी दिसत नाही.
मी बबली नाही, मी या जगबुडे महाराज आणि तुम्हाला जगबुडी बोईन.
तथास्तु.
कोणी आहे का घरात? नाही तर स्वप्न घेऊन निघून जाऊ शकतो.
निघून जाऊ शकतो.
कोण आहे? कोण तुम्ही?
हे महातपस्वी जगबुडे महाराज आणि मी यांची पटवलेली शिक्षा.
पटवलेली शिक्षा नाही, पट्ट शिक्षा, पट्ट शिक्षा जगबुडी बोईन.
नमस्कार करते हा.
तथा तू तशीच तू.
तुम्ही थांबा, मी भिक्षा घेऊन येते.
मी भिक्षा वगैरे काही घेत नाही. मी भूत भविष्य जाणतो.
सांगतो नाही सांगतो.
हा, मी भूत भविष्य सांगतो. मेळा तातुली जवळी सातगाव बोरगाव ढापरला पाटवाई नक्षी डोयचा बोरगाव शास्त्री बोरगाव हे तुमच्या वायावर दिसत आहे. तुमच्या चेहऱ्याचे आता 12 वाजलेले दिसत आहे. भयानक या जगामध्ये मोठं वादंग निर्माण झालेलं आहे.
महाराज, तुम्हाला कसं कळलं? तुम्हाला सांगते, 15 दिवस झाले माझ्या पोराचा पत्ता नाही हो.
मेला मेला का ते पाहत होतो असा मी सांगत होतो.
काय
जगुडी माझा तो हा काळ आरसा
महाराज द्या द्या महाराज.
कुठे गेला?
बुडबुडा बुडबुडी बुडबुडी.
जय जगबुडी. मला आरशात काही दिसत नाहीये.
सरळ धरा महाराज.
आहे
कुठे आहे?
मुलगा तुमचा जित्ता आहे, जित्ता पुरता असेल तितका जित्ता आहे.
असं? महाराज, परत कधी येईल सांगा ना.
त्यासाठी सोना लागेल,
पाटलीनबाई दागिने लागेल.
पाटले लागतील.
द्या द्या लवकर लवकर सोना नाणं द्या, म्हणजे तुम्हाला कळेल तुमचा मुलगा कसा परत येईल ते.
ओम नमः शिवाय.
बुडबुडा बुडबुडी बुडबुडी.
जय जगबुडी.
पण माझ्या पोराचा पत्ता लागला पाहिजे.
बरोबर लागेल. पूर्ण काळा सामान, पूर्ण पूर्ण काळा.
सोनू खूप महाग झालं हो.
पाटलीनबाई, काय चाललंय?
माझ्या पोराचा पत्ता सांगणार आहे.
हे भामटे कोण आहे?
ओम नमः शिवाय.
हे भामटे?
या तुझ्या नवऱ्याला मी ओम नमः शिवाय.
महाराज शांत व्हा, महाराज शांत व्हा.
एक वेळ का गरम झालं तो पुन्हा थंड पडताय सांगून ठेवतो.
नवरा नाहीये, हे आमदार साहेब आहेत, आमदार साहेब.
हा.
आमदार साहेब, अरे ज्याच्यामध्ये 6 ऐब आहेत, बाई, बाटली, दारू, गांजा, चरस. तुझा नवरा कुठे गेला?
ए, मला कशाला हवंय त्या चांभार चौकशा?
महाराज शांत व्हा. हे महान तपस्वी जगबुडे महाराज हिमालयाच्या पर्वतात 6 महिने तपश्चर्या केली आहे महाराजांनी.
आणि तरी मी मेलो नाही.
हा
माझा विश्वास नाही या गोष्टींवर.
अरे विश्वास नाही.
महाराज,
ओम नमः शिवाय. आमदार सरप रामजी पवार,
तुम्हाला माझं नाव कसं माहिती?
मी पुन्हा आरशामध्ये दिसत आहे मला.
महाराज महान तपस्वी आहेत. बुडबुडा बुडबुडी बुडबुडी.
जय जगबुडी. तुम्ही विचारा, तुमचा मुलगा कसा मिळेल विचारा.
माझा मुलगा कसा मिळेल सांगा ना महाराज. हे विचारता तुम्ही आधी.
त्याच्यासाठी तांदरून तांदरीन,
पांघरून पांघरेण.
म्हणजे
तांदरून तांदरीन.
पाटलीनबाई तांदूळ घेऊन या, महाराज तांदरी लावणार आहे.
हा हो आणते. हा
ओम नमः शिवाय. मुलगा दिसत आहे, सगळ्या गोष्टी या ठिकाणी दिसत आहेत.
काय काय दिसत त्याच्यात? सगळं दिसतं त्याच्यामध्ये.
स्वतःचा चेहरा सोडून तू काही पाहू शकतोस आमदारा.
आणखी काय दिसते त्याच्यामध्ये?
अरे
बुरखाधारी दिसते का? बुरखाधारी
अरे ते दोन मूर्खाधारी आहेत, पण ते मूर्खाधारी आम्ही दोघाच सांगू शकतो असा मी म्हणत होतो. अरे रे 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 रे, किती बदमाश आहेस रे तू. अत्याचार, भ्रष्टाचार, बलात्कार मी पाहू शकत नाही.
महाराज मी पाहू शकते, मला दाखवा.
तू आता बलात्कार पाहू नको, आश्रमात चाल, तुला एकांतात दाखवीन.
बुडबुडा बुडबुडी बुडबुडी.
जय जगबुडी,
महाराज मला सांगाल का ते बुरखाधारी कोण आहे?
तेच सांगायला आम्ही आलो होतो, तुम्हीच आधी सगळं विचारून टाका, मग आमचा काय उपयोग आहे इथे येण्याचा?
तुम्हाला सगळं दिसते म्हणतं म्हणून मी विचारलं.
आम्ही सांगणार आहे ना, आलो आहे ना आम्ही इथे.
आता सांगा मग.
बुडबुडा बुडबुडी बुडबुडी.
जय जगबुडी. एक मिनिट, कान इकडे करा, कान इकडे करा.
करा करा.
मी कान म्हणत होतो, कान
अरे व्यवस्थित बोला ना, एवढी मोठी दाढी वाढली आहे, तुम्ही काय बोलता मला कळत नाही.
कान कान कान.
तुमच्यापेक्षा तुमची शिस्त पट्ट शिस्त जास्त बोलते.
गायब करून टाकी जास्त बोललास तर.
बरं
कान इकडे करा.
महाराज, महाराज माझं तेवढं काम करा ना. मी जे विचारलं ते तुम्ही जे म्हणाल ते मी द्यायला तयार आहे.
हो.
जेवढे पैसे म्हणाल तेवढे देतो तुम्हाला. एकदा माझ्या घरी या, जे मी सांगितलं ना मगाशी विचारलं तुम्हाला ते.
आ माया उस पहाड के नीचे.
बुडबुडा बुडबुडी बुडबुडी.
जय जगबुडी पडशील. अरे आमच्याकडे पाहिल्यानंतर खासदाराचे कपडेसे ओले चिंब होतात, तुझ्यासारख्याची चड्डी राहू द्या आता. बहुत आम्ही पोचकलेले महाराज आहोत, पोचलेले आहोत असा म्हणत होतो मी.
महाराज हा, मग आता तुम्हाला काय विचारायचंय? विचारा विचारा.
मला तेच विचारायचं आहे, तेच सांगा तुम्ही मला.
काय काय?
काय विचारत आहे?
हे
अरे दोन मूर्खाधारी दिसत आहेत, दोन माणसं, त्या एक जण कुणाला तरी डोक्याला मार लागले दिसत आहे.
हा,
कोण आहे ते मला सांगा, मी आत्ता जाऊन दोघांचे हात पाय
ते उलटे उभे असल्यामुळे महाराज सरळ पाहू शकत नाहीये.
ते उलटे उभे आहेत, डोका खाली गेला, वर पाय आहे.
महाराज
मग जेव्हा तुमच्या लक्षात येईल तेव्हा मला सांगाल.
काही चिंता करू नको. अरे बदमाश आहेस, भ्रष्टाचारी आहेस तू, तरी काही चिंता करू नको.
महाराज मी वाटलं पाय पडतो तुमच्या.
10 वेळा पाया पडून काही उपयोग नाही.
तांदूळ तांदरीन.
पांघरून पांघरीन.
पाटलीनबाई तांदूळ घेऊन या, लवकर आणा.
हे घ्या तांदूळ.
कुठे गेले हा?
बुडबुड बुडबुडी बुडबुडी.
जय जगबुडी
मी काय म्हणते महाराज, आता तरी उपाय सांगा माझ्या पोराचा.
आहे पाय आहे पाय, माझ्या पायावर पाय होता
काय झालं?
आहे.
दिशा सांगा, दिशा.
तुमचा मुलगा दश्याचा तस्सा आहे, दोन माणसं त्याच्या सेवेत आहेत, पण दिशा काढली तर बरोबर सगळ्या गोष्टी योग्य होतील.
असं? हो, दिशा जरी काढली तरी शोधू आम्ही.
ते दोन माणसं त्यांना ते दोन माणसं अरे
ही दिशा, ओम नमः शिवाय, ही दिशा, या दिशेकडे यांचा मुलगा गेलेला दिसत आहे. ओम नमः शिवाय. थांबा, काहीतरी चुकत आहे. उभे हो,
घ्या महाराज आता तांदळी लावणार आहे, हे ध्यानस्थ होणार आहे.
तांदरी लावायची आहे.
विसरले होते
महाराज काहीच विसरत नाही, तुम्ही त्यांना लक्षात आणून देऊ नका, त्यांना सगळं लक्षात राहतं. बुडबुडा बुडबुडी बुडबुडी.
जय जगबुडी.
मी आहे महाराजांसोबत, लक्षात आणून द्यायला.
ओम शांती.
ओम शांती. इकडे उभे राहा, जवळ येऊ नका महाराजांच्या, दूर राहा.
मी तिसरा डोळा जर उघडलो तर तुम्हाला तिघाले भस्म करून टाकेल.
हा बुडबुडो बुडबुडी बुडबुडी.
तुला सोडून, तुला सोडून.
त्यांना सोडून आम्ही दोघेच आहे ना.
बोलू नका, बोलू नका.
ओम शांती,
ओम शांती.
हो
बोलू नका.
ओम शांती.
महाराज ध्यानस्थ होत आहेत, डोळे लावा.
पहिला तू बोलू नको. तिसऱ्यांदा जर बोललास जोड्याने मारीन.
ओम शांती,
ओम शांती.
ओम शांती.
पादुका, माझ्या पायातल्या पादुका कुठे गेल्या त्या मी पाहत होतो.
महाराज बुडबुडो बुडबुडी बुडबुडी.
जय जगबुडी. दे आरसा दे.
महाराज दिशा सांगा, दिशा.
सापडला. दिशा आता खाली नैऋत्य नैऋत्य फैरुत्य बहुत दिशा आहेत, पण ही दिशा योग्य आहे. ही दिशा आता योग्य आहे.
ही दिशा.
ही दिशा, या दिशेकडे तुमचा मुलगा गेलेला दिसत आहे.
हा
आता काय बोलायचं आहे?
उपाय सांगा, उपाय.
कोणता पाय?
उपाय.
उपाय उपाय.
चकुरी उपाय सांग.
महाराज अलख निरंजन, खवाएंगे गुरु तो खाएंगे चेले.
जय बम बम बोले, नाही तर हे दोघे तसेच मेले.
मग ऐका पट्टीनबाई, तुम्हाला जर तुमच्या मुलाला आणायचा असेल तर एक अत्यंत साधा सरळ उपाय आहे.
जय बम बम बोले.
बरोबर 21 दिवस, 21 दिवस, बरोबर 21 दिवस आपल्या सुनेला पाटावर बसवा, तिचे पाय धुवून तीर्थ म्हणून पाणी प्या.
ओम नमः शिवाय. जय अलख निरंजन,
तिला आपल्या हाताने छान गोड धोड करून खाऊ घाला, म्हणजे तुमचा मुलगा लगेच परत येईल.
जय बम बम भोले.
नाही नाही महाराज, मी हात जोडते तुमच्यासमोर. या बाईनं जो उपाय सांगितला
बाई नाही, जगबुडी बोई नाही तर तुला गायब करून टाकीन.
काय
जगबुडी बोई नाही ती.
जगबुडी बोई नाहीत त्या.
तू मनात बोलू नको.
यांनी जो उपाय सांगला ना जरा कठीण होता. तुम्ही साधा आणि सोपा उपाय सांगा.
त्याच्यापेक्षा सोप्या सोपा उपाय सांगतो मी.
हो सांगा.
आता एक माझ्याकडे पाहू नाही, तिच्याकडे पाहू नाही, माझ्याकडे पहा. सकाळी उठल्याबरोबर 10,
बुडबुडा
10.
दुपारी 10, संध्याकाळी 10 फाटले जोडे या आमदाराला मारत राहा.
बुडबुडा बुडबुडा वा बुडबुडा.
ओम नमः शिवाय.
हे नौटंकी.
ओम नमः शिवाय.
कोणाला मारा, कोणाला जोडायला मारा म्हणते.